श्री स्वामी समर्थ. आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनलवर आज तुमच्यासाठी तुम्हाला जर स्वामी कृपा व्हावी अशी वाटत असेल तर स्वामींना न आवडणारी ही गोष्ट ताबडतोब सोडा या विषयावर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. पण तो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. आपण स्वामींची पूजा करतो, उपासना करतो, ते सदैव सोबत राहावेत अशी त्यांच्याकडे प्रार्थना करतो. स्वामींची कृपादृष्टी मिळावी म्हणून आपण त्यांच्या आवडत्या गोष्टी त्यांना अर्पण करतो. मात्र खुद्द स्वामींना आवडणारी आणि न आवडणारी गोष्ट कोणती ते जाणून घेऊया. घराघरातल्या भिंतींवर सुविचार, तसबिरींवर प्रेरक विचार लावलेले असतात का? तर ते सतत आपल्या डोळ्यांसमोर राहावेत म्हणून. परंतु आपले त्याच्याकडे लक्ष जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात. मात्र कधीकधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावे, त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो, जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंतीसुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. पैकी घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा एक मौलिक विचार म्हणजे कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. हे विचार नित्य आचरणात आणले तर आपले आयुष्यच बदलून जाईल. आजच्या काळात क्षणाक्षणाला लोकांचा राग उफाळून येतो, भांडण तंटे होतात, अपशब्द काढले जातात, वैरभाव निर्माण होतो. रागारागात आपले आणि दुसऱ्याचे मनस्वास्थ्य बिघडते आणि वरचेवर रागवण्याचा मनस्ताप करून घेण्याच्या सवयीमुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार इत्यादी आजारांना शरीरात स्थान मिळते. आमरण गोळ्यांचा ससेमिरा सुरू होतो. अकाली आजार, शस्त्रक्रिया, मृत्यू ओढावतो. हे प्रकरण तिथे थांबत नाही, तर पुढची पिढी तो वैरभाव सुरू ठेवते आणि दुष्टचक्र सुरू राहते. यासाठीच वरील सुविचारात म्हणले आहे, कोणतेही कारण असो, छोटे असो किंवा मोठे असो, रागावू नका. राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते, परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य परिस्थिती नियंत्रणात आणता येते. सरावाने राग नियंत्रणात आणता येतो. त्यासाठी फक्त तो एक क्षण सावरता आला पाहिजे. रागाच्या भरात आपण मोठ्याने बोलतो, अपशब्द काढतो, जे ध्यानीमनीही नसतं तेही बोलून जातो. याचा परिणाम म्हणजे तो क्षण निसटून जातो, पण शब्द मागे राहतात. त्यासाठी त्या क्षणी मना शांत ठेवा, विचार करा. विचार कसला करावा तर खरेच रागवण्याची गरज आहे का? माझ्या रागवण्याने बदल घडणार आहे का? रागाच्या भरात समोरच्याचा अपमान होणार आहे का? आणि त्या रागाचा मला त्रास होणार आहे का? या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल, मन शांत होईल. एखाद्या वेळेस तुम्हाला हे जमले की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवू शकाल. त्याचा त्रास तुम्हालाही होणार नाही आणि इतरांनाही होणार नाही.
याच सुविचारातले शेवटचे वाक्य अत्यंत प्रभावी आहे. ते म्हणजे विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. आपले विचार आपला आचार घडवतात. अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चातापाला कारणीभूत ठरते. म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केले पाहिजे. आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारडे जड केले पाहिजे. आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात. म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये आहे. त्या विचारांवर शांतपणे आपण विचार केला पाहिजे. आपोआप आपल्या स्वभावात, कामात आणि आयुष्यात बदल घडू लागेल आणि या बदलांबरोबरच नशीबही बदलू लागेल. तसेच आपली स्वामी भक्ती स्वामींपर्यंत नक्की पोहोचेल. स्वामींची ही शिकवणी आपणही लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया. स्वामी समर्थ आणि मन जिंका, जग जिंकाल. स्वामी समर्थ अनेकदा सांगायचे की स्वतःच्या मनावर विजय मिळवणे हेच खरे योग आहे. आपण रागावतो, चिडतो, दुखावतो याचे मूळ आपल्या मनाच्या अस्थैर्यामध्ये आहे. स्वामी म्हणतात, मन विशाल ठेवा, ते भटकायला लावू नका. मन जर एकवटलं तर मी त्यातच वसतो. म्हणजे मन एक वायुगत शक्ती आहे. ती जर नियंत्रित केली तर तीच शक्ती ध्यानात, भक्तीत, साधनेत बदलते. परंतु तेच मन जर भावनांच्या लाटांमध्ये वाहत राहिलं तर ते तुमचं शरीर, आरोग्य आणि नातेसंबंध उद्ध्वस्त करून सोडतं. राग ही आग आहे जी स्वामींच्या कृपेपासून दूर नेऊन सोडते. श्री स्वामी समर्थ यांच्या शिकवणीत असे सांगायचे की राग म्हणजे अंतःकरणात पेटलेली आग आहे. रागात आपण केवळ इतरांना जळवत नाही तर स्वतःही आतून होरपळून निघतो. ही आगच मनशांती हिरावते, आध्यात्मिक प्रगती अडवते, भक्तीचा खरा अर्थ झोकाळून टाकते. स्वामी म्हणतात, चिडचिड कराल, द्वेष कराल, ईर्ष्या धराल तर माझी कृपा मार्ग सरते. स्वामींच्या कृपेचं एक रहस्य म्हणजे निवांत आणि शांत मन. स्वामींच्या कृपेचा प्रवाह शांत, स्थिर, नितळ मनात सहज वाहतो. राग, चिंता, अशांतता या सगळ्या गोष्टी कृपेसमोर अडथळा बनतात. जेव्हा तुम्ही मनातून निवांत होता, कोणावरही राग धरत नाही, कोणालाही कमी लेखत नाही, कोणत्याही परिस्थितीत स्वतःच संयम राखता, तेव्हा तुमचं मन स्वामींना योग्य पात्र होतं. तिथेच स्वामींचं कृपाछत्र स्थिर होतं. विचारांचं सामर्थ्य. स्वामींच्या दृष्टिकोनातून तुमचं नशीब तुमच्या कृती ठरवतात, तुमच्या कृती तुमचे विचार ठरवतात. म्हणजे तुमच्या विचारातच तुमचं संपूर्ण आयुष्य दडलेलं आहे. स्वामी समर्थ अनेकदा सांगतात, ज्यांचं विचारमंथन शुद्ध त्यांचं जीवन शुद्ध. त्यासाठी दररोज सकारात्मक विचारांचा सराव करा. अपघाताने येणाऱ्या नकारात्मक विचारांवर जागृतपणे काम करा. मनाला दिशा द्या, निरीक्षण करा आणि अंतर्मुख व्हा.
स्वामी भक्तांना एक सल्ला, रागावू नका पण जागरूक व्हा. स्वामी भक्तांना राग येऊच नये असा अर्थ नाही, पण राग आल्यावर त्यांनी जागरूक होऊन त्याला शमवण्याचं कौशल्य अंगी बाणवावं. जिथं राग तिथं अहंकार, जिथं क्षमा तिथं स्वामींचा वास. स्वामी भक्त राजा रागाच्या क्षणी स्वतःला थांबवतो. तो विचार करतो, मी रागावलो तर मी स्वामींचा राहीन का? हा विचार त्याला रागापेक्षा संयम निवडायला भाग पाडतो. चिडचिड म्हणजे श्रद्धेची गळती. स्वामी भक्तीचा अर्थ म्हणजे शांत, समर्पित, संयमी मन. जर एखाद्या व्यक्तीचा स्वभाव चिडचिडा असेल तर त्याची श्रद्धा स्थिर नसते. रोज स्वामींची पूजा करायची, नामस्मरण करायचं आणि त्याच वेळी दुसऱ्यावर चिडायचं, ही स्थिती स्वामींना मान्य नाही. स्वामी म्हणतात, श्रद्धा म्हणजे मनाचं स्थैर्य, चिडचिड म्हणजे श्रद्धेची गळती. रागात स्वामी नाहीत, क्षमेमध्ये ते आहेत. स्वामी समर्थ हे अत्यंत करुणामय आणि क्षमाशील होते. त्यांचं मन क्षमेने भरलेलं असतं, तिथेच स्वामी निवास करतात. आपण क्षमा केली तेव्हा आपण केवळ दुसऱ्याला नाही तर स्वतःलाही मुक्त करतो. राग धरल्याने मनात काळोख दाटतो, क्षमा केल्याने मनात स्वामी उजळतात. आज जगात सर्वाधिक गरज आहे ती मनाच्या शांतीची. स्वामी सांगतात की तू मला हाक मारशील, पण तुझं मन जर अशांत असेल तर मी तुझ्या मनात कसे विसावे? मनस्वास्थ्य हे औषधच नव्हे तर आचरणाचं फळ आहे. रोज थोडा वेळ स्वतःसाठी द्या, स्वतःच्या मनाशी बोला आणि स्वामींच्या नावाने मनाला शांत करा. रागानं नातं तुटतं, पण प्रेमाने देव भेटतो. रागाचा सर्वात मोठा परिणाम नात्यांवर होतो. एकदा का आपण रागात एखाद्याला दुखावलं की ती सल जन्मभर टिकते. स्वामींनी अनेक भक्तांना नुसत्या प्रेमळ नजरेनं आणि सौम्य बोलण्यानं वश केलं. स्वामींनी कधीही मोठ्याने बोलून, अपशब्द वापरून भक्त जोडले नाहीत. आपणही स्वामींचे अनुयायी म्हणून प्रेमाने नाती जपावीत, रागानं नाही तोडावीत. स्वामींना शांत मनातच भेटता येतं. स्वामी कुणालाही भेटतात, पण ते शांत मनाचं पात्र राहतात. रागावणाऱ्या, सतत चिडचिड करणाऱ्या व्यक्तीला स्वामींच्या सूक्ष्म संकेतांची जाणीवच होत नाही. स्वामींचं मार्गदर्शन, कृपा, सूक्ष्म आवाज हे सगळं तुम्हाला ऐकू येण्यासाठी तुमचं मन शांत, स्वच्छ आणि समर्पित हवं. राग हा अहंकाराचा मुखवटा आहे. अनेकदा आपल्याला जेव्हा गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही तेव्हा अहंकार दुखावतो आणि राग उफाळून येतो. स्वामींच्या मार्गात अहंकाराला थारा नाही. स्वामी म्हणतात, मी तुझा आहे, पण आधी मीपणा बाजूला ठेव. रागाचा अग्नी मीपणातूनच पेटतो. स्वामींच्या कृपेला पात्र व्हायचं असेल तर अहंकाराचा त्याग आणि नम्रता लागते.
राग साठवला की मनावर पाप साठतं. राग ही भावना क्षणभंगूर असली तरी तो जर मनात साठवून ठेवला तर तो मनाचा कालांतराने नाशच करतो. स्वामी भक्ताला स्वच्छ अंतःकरण लागते, जिथे राग, सूड, द्वेष, मनस्ताप यांना स्थान नाही. रोज रात्री झोपण्याआधी स्वामींच्या चरणी आपला राग, अपमान, खिन्नता अर्पण करा. मनाला स्वच्छ ठेवा, म्हणजे स्वामींना ते घरकुल हवंसं वाटेल. रागात निर्णय घेतला की नातं संपतं, शांततेत घेतला तर समाधान मिळतं. आपण जर रागाच्या भरात कुठलाही निर्णय घेतला तर तो स्वतःसाठी, इतरांसाठी आणि आपल्या नात्यांसाठी घातक ठरतो. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, मन स्थिर झाल्यावरच निर्णय घे, कारण तिथे मी असतो. शांततेत घेतलेला निर्णय समजूतदारपणाचा, समत्वाचा आणि हिताचा असतो. तो निर्णय स्वामींचा आशीर्वाद बनतो. चला तर मग आज आपण एक सं संकल्प करूया. आजपासून एक छोटा पण सशक्त संकल्प करा. मी रागावर मात करण्यासाठी रोज प्रयत्न करीन. माझे विचार शुद्ध, शांत आणि सकारात्मक ठेवीन. स्वामींपुढे तुम्ही हा संकल्प रोज मनोभावे म्हटला तर तुमच्या जीवनात विलक्षण शांतता आणि कृपा अनुभवायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन आणि आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत कशाची माहिती हवी आहे हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.